काय काय नाही कळलं नाही मी सांगितलं महाराज मध्ये पडायचं नाही अर्ज अर्ज बारा बांगडी बंद करा म्हणलं होतं मी नाही बंद करा कशाला फिरता तुम्ही आता रतन बाबा महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गादी बसला त्या महाराजा विषय म्हटला कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करा कोणता महाराज आहे तुम्हाला अहो ते बाबा बघतील कशाला घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा घेऊन कसं घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला रतन महाराज फिरता तुम्ही म्हणजे फिरायचं नाही त्यांना नाही काय जवळ स्वयं नाही का नाही असं असं कसं हा मी सांगतो पप्पा साहेबे महाराज यायचं नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय संबंध आहे भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं आहो तुम्ही असं भांड लावून देता का म्हणा तुमच्या मी तुमच्या पाया थोडं फाट्यावर मॅट्रा मध्ये पडायचं नाही म्हणून ऐक ना त्यांच्या मी काय सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचं नाही कशाला कसं लाटर मध्ये तिथे हानाम तिथे हानाम तुम्ही कोणत्या माहिती तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही त्या मॅटर मध्ये बाप्पा साहेब पहिला महाराजांना काही खेळलं नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे ना ते देवस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवला तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज आहे आणि खोड पण करत नाहीत काय कोणतं पण करत नाही बिलकुल महाराजांना अठरा पडायचं नाही मला काय पडलो मला ते तरी सांगा ना तुम्ही कसं महाराज महाराजाला कशाला ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता तिला आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिशेट आहे का तुमच्या बशी पाऊस माझं बरं येत आहे

नाही हे दम समजायचा कमून पण काय ना हे महाराजाच्या मध्ये तुला पडायचं नाही अहो तुम्ही पडता मग अरे बाप्पा साहेब बुझे अजय माझ्या गावात मी पडतो आणि तुला खेळ अरे ना तुला खेळटायचंय का तुला बाप्पाला खेळायचं का त्याला वय ठेटायला माझं अरे तुला खेळायचं तुला अरे तुला खेळटायचंय का तुझे खेळायचं नाही सोबत अहो खेळतो तुमची बडा वाढ नव्हतो हे खेटायला नगरdeltaTime मार्केट लगत 8 वर्षांपूर्वी अलांग बिकतो तयार सोबत या। ना ये नाही हे बाकी लोक सांग रे तू मी पास्ताकला मला बोलला मग काय तू जातो तू दरवाजावर तुमचे आणि माझे काय तुम्ही तू वाड बघ दरवाजावर येतो आता बोल मिनिटे ये वाडवर मित्रांनो सदरील ॲडव्होक्लीप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे ती बीड जिल्ह्यातील असून आम्ही त्याची पुष्टी करत नाहीत आपलं मत नक्की कळवा